मी आज संग्रामपूर या तालुक्यात एकलहरा ह्या गावामध्ये आलो होतो. 3 महिन्यापूर्वी ज्या गणेश सरांना आपण पॅरलेससाठी औषध दिलं होतं, त्यांचं काय बदल झाली, काय चेंजेस झाले ह्या 3 महिन्यामध्ये, ते स्वतः सांगते. तसे माझे सिनियर श्री अरुण वैद्य सर पण आहेत.
मित्रांनो, ज्यावेळेस आपण मागच्या 3 महिन्या अगोदर एकलारा या गावामध्ये आलो होतो श्री गणेश खिरोडकर सर यांच्या घरी, तर महत्वाचं म्हणजे त्यांना आम्ही ज्या ठिकाणी बसलेलो आहोत ह्या बेडवरून उठता येत नव्हतं किंवा कुठल्याही प्रकारची हालचाल करता येत नव्हती. आणि आनंदाची गोष्ट आहे की ह्या 3 महिने आपला riyansh अमृत ज्यूसच्या त्यांनी सेवन केलेलं आहे आणि ह्या 3 महिन्याच्या मध्ये त्यांना आज 25 ते 30% बोलता येत आहे आणि 30 ते 40% त्याला चालता पण येत आहे. ही आनंदाची आपल्या गोष्ट आहे. याच्याबद्दल विस्तृत थोडक्यात माहिती ललिताताई सांगतील, काय रिझल्ट मिळाला.
नमस्कार. मागील 3 महिन्यांच्या आधी riyansh अमृत ज्यूस सरांनी घेतल्यामुळे त्यांना बराच फरक पडला. पॅरालिसिसमुळे त्यांची बेड रेस्ट होती, बऱ्याच प्रमाणात त्यांना माझा सपोर्ट घ्यायचं काम पडत होतं. पण आता जेव्हापासून त्यांनी riyansh अमृत ज्यूस घेतलं तेव्हापासून त्यांना स्वतः चालता येते, थोडं थोडं बोलता पण येते आणि हे सगळं riyansh अमृत ज्यूसमुळे झाले. मी त्यांचे धन्यवाद मानेन.